अशा प्रकारच्या अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करा.
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसव्या जयंतीनिमित्त सोलापूर शहरामध्ये सालाबादप्रमाणे याही वर्षी आकर्षक असा देखावा करून नागरिकांची मने जिंकली आहेत.
मी एक शेतकरी कुटुंबातला सदस्य असून मी एक खेडेगावात राहतो. सय्यद वरोडे, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
या सांगता मिरवणुकीस सुरुवात झाली असून मनमोहक अशा देखाव्याने भीम अनुयायीमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे.
यांनी जे काल भाजपचे जे उमेदवार आहेत राम सातपुते यांनी जो वक्तव्य केलेलं आहे ते एकदम चुकीचं आणि निंदनीय आहे.
तर टाकूया एक नजर सोलापूरकरांच्या भीम जयंतीवर.
मस्जिदमध्ये जे आहे ते आम्हाला शिकवण दिली जाते ते आमच्या धर्माविषयी, नमाज पाच टाइम नमाज पडण्याविषयी, आणि असं जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे की मौलवी आणि आमच्या मस्जिदमध्ये भाजपविषयी षडयंत्र रचून मतदान न करण्याचं जे असं काय वक्तव्य त्याला केलेलं आहे ते एकदम साफ चुकीचं आहे. याच्यामुळं दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल असं त्यांनी कृत्य केलेलं आहे. आणि खेडेगावात सर्व जाती धर्माचे लोक मिळून मिसळून राहतात आणि गुन्ह्यागोविंदानं नांदतात. आज जे त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते एकदम भीतीपोटी केलेलं आहे, का तर त्यांचा पराभव हा निश्चित आहे. आणि काँग्रेसला जे लोक मानायला लागले ते तुमच्या दहा वर्षाच्या कारकिर्दीमुळे मानायला लागले. त्यांनी तुम्ही हार पचविण्याची ताकद नाही त्यांच्यात. असला उमेदवार काहीच कामाचा नाही की गेले दहा वर्षे हीच काम झालेलं आहे, तेच काम यांच्या हातनं व्हायला लागलेलं आहे. आणि लोकांची मनं भडकवून मतं जिंकवता येणार नाहीत.